नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मी पल्लवी चिंचवडे मनापासून स्वागत करते. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आंबा लागवड करत असताना खड्डा कसा भरावा याबद्दल सविस्तर माहिती पाहिली. आता या व्हिडिओमध्ये आपण नारळाची लागवड करत असताना कशी लागवड करावी, खड्डा कसा भरावा याबद्दल सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. नारळाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. नारळाचं झाड एकदा लागवड केल्यानंतर शंभर शंभर वर्ष सुद्धा जगतं. त्यामुळं सुरुवातीला झाडाची लागवड करत असताना त्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन, खत व्यवस्थापन हे अतिशय व्यवस्थित होणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण आता आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावरती नारळाचं झाड लावत असताना ते कसं लावावं याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण ऑर्गॅनिक कट्ट्यावर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया. आता नारळाची लागवड करत असताना आपल्याला साधारणपणे घरगुती लेव्हलला देखील आपण नारळाची लागवड करतो किंवा नारळाच्या या बागा सुद्धा लावल्या जातात. कुठल्याही जमिनीमध्ये साधारणपणे हे नारळाचं झाड हे येतं, परंतु त्याचे जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, जे काही खड्डा भरणं आहे हे व्यवस्थित होणे हे अत्यंत महत्वाचं असतं. तर आता नारळाचं झाड लावत असताना खड्ड्यांचा आकार काय असावा हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. अगदीच आंब्याच्या झाडांप्रमाणेच जमिनीच्या प्रकारानुसार हा खड्ड्यांचा आकार ठरतो. साधारणपणे अतिशय काळी कसदार मध्यम ते भारी जमीन असेल तर अशा जमिनीसाठी आपल्याला दोन बाय दोन बाय दोन फूट आकाराचे खड्डे देखील पुरेसे असतात. परंतु जर जमीन मध्यम ते हलकी या स्वरूपाची असेल तर अशा जमिनीसाठी आपल्याला थोडे मोठे म्हणजे तीन बाय तीन बाय तीन फूट आकाराचे खड्डे हे गरजेचे असतात. परंतु जमीन अतिशय खडकाळ किंवा मुरमाड असेल तर अशा जमिनीसाठी चार बाय चार बाय चार फूट एवढ्या आकाराचे खड्डे घेणे हे अत्यंत गरजेचं आहे. कारण की अशा जमिनीमध्ये जे काही झाडांची मुळं आहेत ती जमिनीमध्ये न जाता त्या खड्ड्यांमध्येच वाढतात आणि त्या जमिनीमध्ये शिरकाव होण्यासाठी तिथे जास्त चान्स नसतो, जास्त वाव नसतो. म्हणून आपल्याला मुरमाड जमिनीमध्ये मोठ्या आकाराचे खड्डे हे घ्यायचे आहेत. आता हे नारळाचं झाड लावत असताना साधारणपणे आपण मग ते दोन वर्षाचं किंवा मग एक वर्षाचं, दीड वर्षाचं अशी रोपं देखील घेऊन लावू शकतो. सगळ्यात पहिल्यांदा आता आपण हे जे काही झाड आहे साधारणपणे तीन बाय तीन बाय तीन फूट आकाराचा खड्डा आहे असं गृहीत धरून आणि मग आपण त्या पद्धतीने हे लेअर लावू. सगळ्यात सुरुवातीला खाली आपल्याला झाडाच्या उंचीनुसार साधारणपणे सात ते आठ फूट उंचीची काठी आधी खड्ड्यामध्ये रोवून घ्यायची आहे. ही काठी झाड कोलमडून पडू नये, जास्त मोठं वादळ किंवा वारं आलं तर झाड पडू नये म्हणून आधारासाठी ही काठी आपल्याला आधीच लावून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आता या तीन बाय तीन बाय तीन फूट आकाराच्या खड्ड्यामध्ये आपल्याला सगळ्यात तळाशी साधारणपणे एक किलो मीठ आपल्याला चांगलं पसरून द्यायचं आहे. आता हे मीठ कशासाठी, तर मीठ हे उत्तम बुरशीनाशक म्हणून चांगलं काम करतं. त्यानंतर या मिठावरती आपल्याला एक हलकासा पातळ मातीचा थर लावून घ्यायचा आहे. आता या थरांमध्ये जी काही आपण माती वापरणार आहोत ती माती पूर्णपणे कोरडी मोकळी माती असावी याची काळजी घ्यायची आहे. आता या मातीवरती आपल्याला पुन्हा अर्धा किलो जी काही हळद पावडर आहे ही हळद हळद पावडर पसरून घ्यायची आहे. पुन्हा त्याच्यावरती मातीचा थर लावायचा आहे. आता जो काही तिसरा थर लावणार आहे हा आपल्याला कडुनिंबाच्या पाल्याचा करायचा आहे.
कडुनिंबाचा पाला साधारणपणे दोन ते तीन किलो घ्यायचा आहे. तो मिक्सरमध्ये चांगला कुटून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला तिसऱ्या थरामध्ये लावायची आहे. आता या कडुनिंबाच्या पाल्याचं कारण काय आहे, तर यामुळे जे काही जमिनीमधून जे काही उधई लागणे असेल किंवा वाळवी लागणं असेल किंवा झाडांची जी काही मुळं कुजणं असेल, असे जे काही प्रकार होतात तर हे प्रकार तिथे थांबले जातात. कडुनिंबाचा जो काही पाला आहे हा कीटकनाशक म्हणून तिथे एक चांगल्या प्रकारचं काम करतो. आता या कडुनिंबाच्या पाल्याऐवजी आपण जे काही जैविक बुरशी आहे त्या देखील वापरू शकतो, परंतु आपल्याला जे काही कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल याच्यापैकी कुठलंही एकच आपल्याला एका वेळी वापरायचं आहे. आता या कडुनिंबाच्या पाल्यावरती आपल्याला पुन्हा एकदा मातीचा एक पातळ थर लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जो पुढचा थर लावायचा आहे चार नंबरचा, तर त्याच्यासाठी आपल्याला जे काही वाळलेलं गवत असेल, झाडांचा पालापाचोळा असेल किंवा जनावरांचं उरलेलं जे काही चगळ आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे, परंतु ते घेत असताना चांगलं वाळलेलं असावं याची काळजी घ्यायची आहे. साधारणपणे एक फुटापर्यंत आपल्याला ते चांगलं दाबून भरून घ्यायचं आहे खड्ड्यामध्ये. पुन्हा त्याच्यावरती आपल्याला एक थर मातीचा पातळ लावायचा आहे. त्यानंतर लेंडीखत किंवा शेणखत जे काही उपलब्ध असेल तर ते आपल्याला एक फूट खड्ड्यामध्ये भरून घ्यायचं आहे. शक्यतो आपल्याला लेंडीखत वापरण्यासाठी आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे, कारण की झाड जसं जसं मोठं होईल, झाडाला जशी जशी अन्नद्रव्यांची गरज पडेल तसं तसं हे लेंडीखत हळूहळू कुजतं आणि झाडांना अन्नद्रव्यांची उपलब्धता करून देतं. त्यामुळे आपल्याला लेंडी खताला प्रेफरन्स हा द्यायचा आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला दोन फूट खोलीचा जो काही खड्डा आहे हा चांगला भरून घ्यायचा आहे. त्यानंतर उरलेला जो काही एक फूट खड्डा आहे या एक फुटापैकी अर्ध्या फुटामध्ये आपल्याला चांगलं कुजलेलं शेणखत हे टाकून घ्यायचं आहे आणि उरलेल्या अर्ध्या फुटामध्ये आपला जी काही झाडाची हुंडी आहे तर ती ठेवून घ्यायची आहे. आता झाडाची हुंडी ठेवत असताना ती खड्ड्याच्या बरोबर मध्यभागी ठेवायची आहे. झाडाचा जो काही बुंदा आहे, जिथं माती आहे ती माती झाडाच्या बुंद्याची आणि जमिनीची समांतर पातळीला येईल अशा पद्धतीने तिथं ते झाड आपल्याला ठेवायचं आहे. उरलेल्या अर्ध्या फुटामध्ये आपला कोरडी माती चांगली दाबून भरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा आपल्याला पूर्णपणे खड्डा भरून घ्यायचा आहे. झाडाला जी काही आधारासाठी लागणारी काठी आहे तर ती काठी आपल्याला झाडाला चांगली बांधून टाकायची आहे. इतकी पॅक बांधायची नाहीये की ते झाड वाकेल, साधारणपणे हलकीशी आपल्याला ती बांधायची आहे जेणेकरून त्या झाडाला आधार त्या काठीमुळे मिळणार आहे. आता हा खड्डा भरून झाल्यानंतर या खड्ड्याच्या बाजूने आपल्याला एक आळं किंवा ज्याला रिंग आपण म्हणतो ही करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे. पाणी आपला तिथपर्यंत सोडायचं आहे जोपर्यंत त्या खड्ड्यामध्ये पाणी साचणार नाही, कारण की जो काही खड्डा आहे हा खोलपर्यंत पोकळ असतो. सगळ्यात शेवटी आपण सगळ्यात खाली मीठ असेल किंवा मग जे काही कडुनिंबाचा पाला असेल किंवा जो काही पाला पाचोळा आहे वाळलेला तर तो टाकलेला आहे, त्यामुळे खड्डा हा खाली मोकळाच असतो. खड्डा हा पूर्णपणे पाण्याने भरून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी साचलं पाहिजे तोपर्यंत खड्डा भरायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा नारळाचं झाड लावत असताना खड्डा भरायचा आहे. तर मंडळी, खड्डा भरल्यानंतर साधारणपणे दर चार दिवसांनी किंवा आठ दिवसांनी आपल्या जी काही जमीन आहे, ज्या प्रकारची आहे त्यानुसार आपल्याला झाडाला पाणी घालायचं आहे. आणि त्यानंतर झाडाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन साधारणपणे एक चार ते पाच वर्षांनी झाडाची जे काही व्हरायटी आहे त्यानुसार झाडाला फळधारणा होते. लवकरात लवकर फळधारणा होण्यासाठी झाडाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे दर तीन महिन्यांनी आपला त्याच्यामध्ये मीठ असेल, हळद असेल आणि शेणखत असेल याचं अर्धा अर्धा किलो अर्धा किलो मीठ, अर्धा किलो हळद आणि जे काही एक ते दोन किलो शेणखत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते झाडाच्या खोडाभोवती आपल्याला तीन महिन्यांनी चार महिन्यांनी एकदा टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण जर नारळाची लागवड केली तर नारळाला लवकरात लवकर चांगल्या गुणवत्तेची आणि जास्तीत जास्त फळधारणा होते. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण हा खड्डा या वर्षी पावसाळ्यामध्ये भरून नारळाची लागवड करायची आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.